KILLE DHAKOBA. NANE GHAT आणि जीवधनच्या दक्षिणेकडे एक उत्तुंग पर्वतरांग दिसून येते. उत्तुंग खड्या कातळ भिंती आणि कोकणात कोसळणारे एकाहून एक बेलागकडे अप्रतिम जंगल यांनी ही रांग सजलेली आहे. NANE GHAT, DARYA Ghat, साकुर्डी घाट, सादडे घाट, अहुपे घाट, MALSHEJ GHAT इत्यादी घाटवाटा या डोंगर रांगेत आहेत. याच रांगेतील एका डोंगरावर ढाकोबा हा किल्ला आहे.
जस्ट हॉटेल होतं खाली गावात आणि तिथनं थोडं पुढे आल्यावरती हा आता ट्रेक रस्ता, इथनं आपला ट्रेक सुरू होतो. हा रस्ता दिसतो तुम्हाला, सरळ सरळ रस्ता आहे, कुठं विसरणार नाही तुम्ही. इकडनं सरळ वरती जायचं आपल्याला. साधारणतः 1.5 ते 2 तास या ट्रेकला लागतात कंप्लीट. 2 तास जंगल ट्रेक असणार आहे आणि या एरियात वाघ आहेत, बिबटे आहेत. जस्ट आता रिसेंटली काल आज सकाळी, काल संध्याकाळी तिथं वाघाचा आवाज आलेला. आता काकांनी आम्हाला सांगितलं हॉटेलमध्ये आम्ही नाश्ता केला त्यावेळेस. सो जरा बी केअरफुल, आम्ही बघतो आता जरा हळूहळू. आम्हाला पण भीती वाटते वाघाची की काय होतंय काय नाही, जंगल ट्रेक असणार आहे त्यामुळे. सो आम्ही केअरफुली जातोय. जर आम्हाला भीती वाटली तर आम्ही कंप्लीट नाही करू शकू. बघूयात आता पुढे आपण. चला तर हा ट्रेकला हा जो ट्रेल आहे, हा जो रस्ता आहे, इकडे आपल्याला वरती जायचं. चला, जस्ट ट्रेक स्टार्ट केला आहे आणि एव्हरी ट्रेकमध्ये जे आताचे जनरेशनचे शिलेदार असतात आपले, तो हा प्रत्येक ट्रेकमध्ये डॉग सोबत असतात, कुत्र्यासोबत असतात, ते शिलेदार आहेत, ते आपल्याला वाट दाखवतात. त्यामुळे कुणी जर चुकलं तर तेच बेस्ट तेच आहेत, कुत्रे आपल्या सोबत येतात. सो कधी पण येताना एक बिस्किटचा पुडा तुम्ही सोबत घेऊन येऊ शकता त्याच्यासाठी, कारण की ते एवढं मोलाचं योगदान ते देतात आपल्याला किल्ल्यापर्यंत घेऊन जाणे आणि घेऊन येणे सुखरूप, हे त्यांचं काम असतं. सो त्यामुळे त्यांच्यासाठी काहीतरी खायला तुम्ही घेऊन येणे प्लीज. तर ही वाट चालली आमची, या वाटेने आम्ही सरळ जातोय पुढे आणि खूप डेंजर ट्रेक आहे हा, जंगल ट्रेक आहे. रिसेंटली रात्रीच इकडे वाघाचा आवाज आलेला. गावातल्या लोकांनी आम्हाला सांगितलं आहे की इकडे वाघ आहे, रात्री जवळच आवाज आलेला डरकाळी वाघाची. सो आमची थोडी घाबरलेलो आम्ही की काय होतंय काय नाही, बट लाईफ है तो इतना रिस्क तो बनता है लाइफ में. रिस्क लिए बिना अगर लाइफ जियोगे तो फिर फ़ायदा क्या उस लाइफ का? तो लाईफ तो लेनी पडती है. और ते रिस्क व्हिडिओसाठी आम्ही घेतोय, म्हणून आम्हाला पण व्ह्यू बघायचा आहे किल्ल्याचा. सो चला बघूयात पुढे काय होतंय. गावातनं 10 मिनटं झाले ट्रेक स्टार्ट करून. तुम्ही थोडा पुढे आल्यावरती आपल्याला हे मोकळं पटांगण लागतं, मोकळी जागा लागते. इथं रस्ता चुकायची शक्यता आहे, इथं आपल्याला रस्ता कळत नाही की कसं जायचं आणि कुठे जायचं. तसं मोकळं पटांगण लागल्यावरती इथं एक गेट लागतंय बघा, इथं गेट दिलेलं आहे, कंपाऊंड केलेलं आहे, वॉल कंपाऊंड ताराचं कंपाऊंड केलेलं आहे. आणि जस्ट त्याला लागून एक छोटीशी उपच्या मागे त्या खिंडीतनं आपल्याला जायचा तो ढाकोबा किल्ला आहे. रस्ता फक्त लक्षात ठेवा एवढाच, ही जो खिंड दिसते तुम्हाला, ही तुम्हाला धबधब्याचे नागे दिसतील बघा, औषधी पावसाळ्यात धबधबा होता, ते खिंड दिसते. त्या रस्त्याने ट्रेल या जंगल ट्रेक वरती तिकडे खिंडी आहे ना, त्या खिंडीत आपला रस्ता आहे, सरळ दिसतो, तुम्ही बघू शकता बघा. तुम्हाला फक्त एवढं लक्षात ठेवा की धबधब्याचं पाणी तिथं पडतंय, त्या त्या रस्त्याने आपल्याला वरती जायचं किल्ल्यावरती. चला तर पुढे जाऊया आता.
20 मिनटाच्या ट्रेकनंतर आम्हाला हा निळा लागला आहे आणि इकडे थांबलो आम्ही, ब्रेक घेतो आहे. आणि एक अविस्मरणीय दृश्य तुम्हाला दाखवायचं आहे की माझ्या मागे दिसते तुम्हाला विंटर सुरू आहे आणि एवढ्या विंटरमध्ये फॉग दिसतोय मागे बघा. इवन सकाळी असतो पण आता 1 वाजला आहे. 1 वाजता हा फॉग या ठिकाणीच येऊ शकतो, या स्वर्गाच्या ठिकाणीच. मागे बघू शकता इकडे बघा, हां या साईडला पूर्ण फॉगने कॅप्चर केलं आहे पूर्ण माउंटनला त्या. आणि हा माझ्या मागे जो दिसतोय हा खिंडीच्या, हा खिंडी, ही जी खिंडी आहे इकडे हा मागचा किल्ला आहे. सो आता आम्ही हळूहळू जातोय वरती. रस्ता आम्हाला माहीत नाही एवढा, वाघ आणि बिबटे या जंगलात आहेत आणि वाट बघत बघत शोधत आम्ही जातोय वरती. आता चला, एक अर्धा तास झाला आम्ही ट्रेक करतोय. आता वाट खूप डिफिकल्ट आहे किल्ल्याची, रस्ता आपल्याला कळत नाही कसा आहे कसा नाही. माझ्या खाली दिसतंय इकडे, थोडं लक्षात ठेवा, हा जो नेडा लागला आहे त्या नेड्याच्या राईट साईडने जो सुळका आहे त्याला लागूनच वाट आली वरती. सो त्या सुळक्याला लागून लागून तुम्हाला वाट शोधत वरती यायचं आहे. आता हे वाट दिसते इकडे बघा, रस्ता खूप खूप डेंजर आहे, चुकू शकतो रस्ता, कारण की कळतच नाही आपल्याला रस्ता कुठं आहे आणि कसा आहे. मार्क पण केलेला नाही इकडे काहीच. तर आता आम्ही तरी रस्ता शोधत शोधत आलो इकडे, बघत बघत थोडं मागचं ही जी नेडा, ही जी वाट दिसते याला लागून लागून आहे बघा. चला तर आता शोधत शोधतच रस्ता जायचा आहे पुढे. आणि हे आमची पहारेकरी इकडे डिफिकल्ट वाट आहे खूपच, म्हणजे पायऱ्या कोरल्यात का त्याला थोडं थोडं, सो बघून बघून जावं लागतं इकडे. आणि मागं आम्ही आलो आता. पावसाळ्यात खूप डेंजर ट्रेक आहे हा, इकडनं पाय स्लिप होऊ शकतात पावसाळ्यात थोडं. मस्त रस्ता शोधत शोधतच जावं लागतं आम्हाला. इकडे लिहिलं आहे मार्क, काहीतरी नाव लिहिलं इकडे कोणतरी, सो इकडे कळेल आपल्याला. हा जास्त लागून वाट गेली.
कल्याण बंदरात उतरणारा माल हा मुरबाड वर्षाखरे मार्गे विविध घाटमार्गांनी सह्याद्रीची रांग ओलांडून घाटमाथ्यावरील बाजारपेठेत जात असे. ढाकोबा किल्ल्याचा उपयोग हा टेहाळणीसाठी होत असे.
जंगलात थोडं पुढे आल्यावरती समोर दिसते मार्किंग आपल्याला दगडाची, म्हणजे आपण राईट वेने चाललो आहे ट्रेकच्या. इकडे दगड लावलेत आणि हा दुसरा आता घनदाट जंगल जे पार करायचं आहे आपल्याला. आणि इकडं बघितलं की जरा भीती वाटते या जंगलाकडे बघून माणसाला की भाई एकतर असे असे आवाज येतात आम्हाला, नाही सांगू शकत आम्ही. चला, 2 तासाच्या ट्रेकनंतर आम्ही आता या फायनली या स्टेजवरती आलो आहे. इकडनं आलो आहे, समोर तिथं दिसतोय तुम्हाला सरळ स्ट्रेट. एवढं घनदाट जंगल आहे हे की मी तुम्हाला नाही सांगू शकत की किती डेंजर थ्रिल आहे हा, किती खतरनाक ट्रेक आहे. Because इकडे बिबटे आणि वाघ याचीच भीती आहे आणि सेकंदा सेकंदाला तुम्हाला भीती वाटते की यार येईल का काय, येईल का काय, येईल का काय. इथं दगडं बघा किती भारी आहेत. ऑलमोस्ट आम्ही 75% ट्रेक केला आहे आणि हा पुढे दिसतोय तो हा किल्ला आहे ढाकोबा. तिथपर्यंत जाण्याची आमची हिंमत आता नाही आहे, कारण की हे एकदा जंगल बघून बघितलं आहे ना आम्ही, हे यहाँ तक हमारी थी, हमने यहाँ तक आए हम लोग की हा इथनं पुढे आता आमची हिंमत नाही, तेवढी आमची हिंमत साथ देत नाही आम्हाला की आम्ही पुढे जाऊ शकू, कारण की खूपच डेंजर आहे इकडे. हे जंगलच खूप डेंजर आहे मुळात. चालत चालत 2 तास झाले आम्ही चालतोय, जंगल कमी शांत होतच नाही, मोकळी जागा लागतच नाही. आता कुठंतरी मोकळी जागा लागली. हा पुढचा किल्ला दिसतो आपल्याला. आज इथंच आपण आपला ट्रेक कंप्लीट करूयात फायनल. यही लास्ट स्टेज आहे आपली. फक्त इकडनं बघून घ्या तुम्ही, दगडं किती भारी आहे तिकडे लावलेले. तर काय होतं हे मला माहिती नाही नेमकं काय आहे हे. इकडे दगडं लावून ठेवलेत लोकांनी, बंधारे टाईप करून ठेवले पाणी साठवण्यासाठी. तर हा भाग आणि हे घनदाट जंगल खरंच खूप भारी आहे. खूप भव्य स्वरूप आहे या किल्ल्याचं. परिसर खूप मोठा आहे. इथं दगडांचं काहीतरी यांनी करून ठेवलं, दगड रचून बंधारा टाईप काहीतरी केलं आहे. आणि डाव्या साईडला दिसतो तो किल्ला आहे माझ्या. इथपर्यंत आम्ही आलो, 2 तास झालेत आम्हाला ट्रेक करतोय, 1.5 ते 1.75 तास झालेत आम्हाला ट्रेक करतोय. आणि ऑलमोस्ट सगळा जंगल ट्रेक आहे, टोटली जंगल ट्रेक आहे. आणि जंगल ट्रेक न म्हणता हा बिबट्यांचं घर, वाघाचं घर असं म्हणता येईल या ट्रेकला, कारण की जागोजागी आपल्याला भीती वाटते की वाघ येतोय का, येतोय का, बिबटे येतोय का. सो ही खूप भीती वाटते आपल्याला या ट्रेक करताना या जंगलातनं, की एवढं घनदाट जंगल आहे की कळत नाही कुठनं काय येईल. इथपर्यंत आम्ही आलो 1.5 1.75 तासानंतर ट्रेक करत. फायनली इथे येऊन आमची हिंमत आता तुटली. इथून पुढे आम्ही नाही जाऊ शकत, कारण की हे जंगल बघितलं आम्ही. अब ये लास्ट स्टेज है हमारी, इससे आगे हमारा नहीं होगा. तर हा ट्रेक आपण इथंच कंप्लीट करूयात. मे बी नेक्स्ट टाईम आपण हा किल्ला पूर्ण बघण्याचा प्रयत्न करू, कोणाला तरी सोबत घेऊन येऊ, कारण की आम्ही जस्ट दोघं जण आलो एवढं जंगलात आता ट्रेक करत. आता आमच्यासोबत कोणी नाही आहे, रस्ता आम्हाला माहीत नाही आहे, त्यामुळे आम्ही आता पुढची रिस्क घेत नाही. सो इथंच आपला जो ट्रेक आहे हा कंप्लीट करूयात. Thank you.